नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Bhosalesirjakhale या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वी गणित भाग 2 प्रकरण पहिलं भूमितीतील मूलभूत संबोध या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. संकीर्ण प्रश्नसंग्रह 1 प्रॉब्लेम सेट नंबर 1 आपण सोडवणार आहोत. त्यातला प्रश्न पहिला आहे, खालील बहुपर्यायी प्रश्नांच्या दिलेल्या उत्तरापैकी अचूक पर्याय निवडा. प्रत्येक रेषाखंडाला किती मध्यबिंदू असतात? प्रत्येक रेषाखंडाला एकच मध्यबिंदू असतो. अचूक पर्याय पहिला, दोन भिन्न रेषा परस्परांना छेदतात तेव्हा त्यांच्या छेदसंचात एकच बिंदू असतो, एक बिंदू असतो. तीन भिन्न बिंदूंना समाविष्ट करणाऱ्या किती रेषा असतात? एक तर एकरेषीय असतील तीन बिंदू तर एक रेषा असते आणि तीन नैकरेषीय बिंदू असतील तर तीन असतात. म्हणजे सी पर्याय 1 किंवा 3. ए बिंदूचा निर्देशक वजा 2 आहे चौथा आणि बी बिंदूचा निर्देशक 5 आहे, तर डिस्टन्स ए बी किती? डिस्टन्स ए बी काढताना या ठिकाणी मोठ्या निर्देशकातून लहान निर्देशक वजा करायचा. 5 मोठा आहे, वजा 2 लहान आहे, त्यामुळे डिस्टन्स ए बी, बीचा निर्देशक वजा एचा निर्देशक 5 वजा सूत्रातला आहे आणि एचा निर्देशक वजा 2 आहे, म्हणून वजा वजा अधिक 5 आणि 2 7, डिस्टन्स ए बी बरोबर 7. अचूक पर्याय या ठिकाणी सी. पाचवा आहे distance P dash Q dash R, म्हणजे क्यू हा पी आणि आरच्या दरम्यान आहे. पी क्यू 2 आहे, पी क्यू 2 आहे, डिस्टन्स पी आर 10 आहे, म्हणजे सर्वात मोठा अंतर 10 आहे, तर क्यू आर 10मधून 2 गेले, संपूर्ण पी आर या अंतरातून पी क्यू 2 वजा केल्यानंतर 8 वृत्त आहेत. या ठिकाणी अचूक पर्याय बी आहे. प्रश्न दुसरा, संख्या रेषेवर पी क्यू आर हे बिंदूंचे निर्देशक अनुक्रमे 3 वजा 5 6 आहे, तर खालील विधाने सत्य आहेत की असत्य ते लिहा. या ठिकाणी डिस्टन्स पी क्यू अधिक डिस्टन्स क्यू आर बरोबर डिस्टन्स पी आर हे सत्य आहे की असत्य आहे शोधण्यासाठी डिस्टन्स पी क्यू काढायचा. पहिल्यांदा पी क्यू अंतर काढण्यासाठी मोठा अंतर 3 आहे, लहान अंतर वजा 5 आहे, 3 वजा कंसात वजा 5 वजा वजा अधिक 5 आणि 3 8. त्यानंतर डिस्टन्स क्यू आर काढून घ्यायचं, सर्व अंतरे काढून घेऊया तिन्हीच तिन्ही. क्यू आर क्यू या ठिकाणी वजा 5 आहे, आर 6 आहे, 6 मोठा आहे, त्यामुळं क्यू आरचा निर्देशक वजा क्यूचा म्हणजे 6 वजा कंसात वजा 5 सूत्रातलं वजा आणि क्यूचा स्वतः वजा 5 आहे, वजा वजा अधिक 6 5 11. डिस्टन्स पी आर, पीचा निर्देशक 3 आहे, आरचा 6 आहे, 6 मोठा आहे, 3 लहान आहे, 6 वजा 3 3. आता डिस्टन्स पी क्यू अधिक distance Q R, distance P Q 8 काढलेला आहे अधिक क्यू आर 11 काढले, 11 आणि 8 19 बरोबर distance P R. Distance P R या ठिकाणी 3 आहे, म्हणजे 19 आणि 3 समान नाहीत, असत्य विधान आहे.
दुसरं, डिस्टन्स PR अधिक डिस्टन्स RQ बरोबर डिस्टन्स PQ. Distance PR 3 काढलेला आहे, अधिक डिस्टन्स RQ या ठिकाणी 11 काढलेला आहे. 11 आणि 3 14 आणि डिस्टन्स PQ 8 काढले, 8 काढलेलं आहे. 14 आणि 8 समान नसल्यामुळे हेही विधान असत्य आहे. नंबर 3, RP अधिक PQ बरोबर RQ. या ठिकाणी RP 3 काढलेला आहे, PQ 8 काढलेला आहे, 8 3 8 11 आणि RQ 11च आहे या ठिकाणी. त्यामुळं या ठिकाणी हा RQ 11 बरोबर 11. ओके, त्यामुळं सत्य विधान आहे. शेवटी चौथं, डिस्टन्स PQ वजा डिस्टन्स PR. PQ 8 आहे, PR 3 काढले, 8 वजा 3 5 आणि QR 11 आहे, म्हणजे 5 आणि 11 समान नाहीत, असत्य. प्रश्न तिसरा, खाली काही बिंदूंच्या जोड्यांचे निर्देशक दिले आहेत, त्यावरून प्रत्येक जोडीतील अंतर काढा. 3 आणि 6 या बिंदूतील अंतर काढताना या ठिकाणी 6 मोठा आहे, 3 लहान आहे, म्हणून 6 वजा 3 बरोबर 3. वजा 9 आणि वजा 1 या बिंदूंच्या जोड्यामधील अंतर काढताना वजा 1 मोठा आहे, वजा 9 लहान आहे, म्हणून मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक वजा 1 सूत्रातला वजा सो स्वतः वजा 9 आहे, वजा वजा अधिक 9, वजा 1 अधिक 9 8, वजा 9 आणि वजा 1 या बिंदूमधील अंतर 8. वजा 4 5 या बिंदूंच्या जोड्यामधील अंतर 5 मोठा आहे, वजा 4 लहान आहे, 5 वजा कंसात वजा 4 वजा वजा अधिक 5 आणि 4 9. एक्स आणि वजा 2 या बिंदूंच्या जोड्यामधील अंतर एक्स धन आहे, मोठा आहे, वजा 2 लहान आहे, म्हणून मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक एक्स वजा स्वतः वजा 2 आहे, वजा वजा अधिक एक्स अधिक 2. एक्स अधिक 3 आणि एक्स वजा 3 या बिंदूंच्या जोड्यामधील अंतर एक्स अधिक 3 मोठा आहे, एक्स वजा 3 लहान आहे, म्हणून एक्स अधिक 3 वरून एक्स वजा 3 वजा करायचं आहे. वजामुळं हे वजा एक्स, वजामुळं वजा वजा अधिक 3, वजा एक्स अधिक एक्स 0, अधिक 3 अधिक 3 6, त्यामुळं एक्स अधिक 3 आणि एक्स वजा 3 या बिंदूंच्या जोड्यामधलं अंतर 6 आहे. ओके. 80 आणि वजा 85 या बिंदूंच्या जोड्यामधलं अंतर 80 मोठा आहे, वजा 85 लहान आहे, म्हणून 80 वजा वजा 85 वजा वजा अधिक 80 अधिक 85 165. प्रश्न चौथा आहे, संख्यारेषेवर पी बिंदूचा निर्देशक वजा 7 आहे आणि पी पासून 8 एकक अंतरावर असणाऱ्या बिंदूंचे निर्देशक काढा. या ठिकाणी पी बिंदूचा निर्देशक आकृतीमध्ये वजा 7 आहे, 8 एकक अंतरावर असणारा बिंदू पीच्या डावीकडे असणार आहे आणि एक दुसरा पीच्या उजवीकडे असणार आहे. पी पासून 8 एकक अंतरावर असणाऱ्या बिंदूंचे निर्देशक एक्स मांडले आपण. या बिंदूच्या बाबतीत दोन शक्यता आहेत. एक तर ए हा पीच्या डावीकडे आहे, पीच्या डावीकडं आहे म्हणजे वजा 7 आता मोठा आहे, ए लहान आहे, म्हणून या ठिकाणी वजा 7 मोठा आहे आणि ए एक्स लहान आहे.
कारण तो निर्देशक आपण 8 एकक अंतरावर असणाऱ्या बिंदूचा निर्देशक एक्स मानला आहे, म्हणजे एचा पण एक्स आणि बीचा एक्स. ए ज्या वेळेला डावीकडे असेल त्यावेळेला आपण वजा 7 मोठा आहे, उजवीकडे राहतो म्हणून वजा 7 एक्सपेक्षा मोठा आहे म्हणून 8 एकक अंतर हे वजा 7 वजा एक्स असं आहे. ओके, म्हणजे हे 8 एकक अंतर बरोबर मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक वजा 7 वजा एक्स, याचा एक्स आहे म्हणून वजा 7 वजा एक्स, वजा एक्स डावीकडे घेतले, 8 पलीकडे घेतले, वजा एक्स पाठीमागं आल्यानंतर डावीकडे आल्यानंतर एक्स होणार आहे, वजा 7 तसाच आहे, अधिक 8 पलीकडे गेले वजा 8, वजा 7 वजा 8 वजा वजांची बेरीज वजा वजा 15, म्हणजे एचा निर्देशक वजा 15. दुसऱ्या अटीमध्ये बी हा बिंदू 8 एकक अंतरावर आहे, तो उजवीकडे आहे. आता बी सध्या मोठा आहे, वजा 7 लहान आहे, म्हणजे या ठिकाणी एक्स मोठा आहे, वजा 7 लहान आहे, म्हणून या ठिकाणी 8 हे एकक अंतर बदलत नाही. 8 बरोबर मोठा निर्देशक एक्स, लहान निर्देशक वजा, वजा वजा अधिक 7, 7 पाठीमागे घेतले, 8 वजा 7 बरोबर एक्स, एक्स बरोबर 1, 8 म्हणून 7 गेला 1, एक्स बरोबर 1, म्हणून बी बिंदूचा निर्देशक 1 आहे. Problem set number 1, question number first, select the correct alternative from the answer from the questions given below. How many midpoint does a segment have? Correct answer A, only one. How many points are there in the intersection of two distinct lines? 1. C correct answer. How many lines are determined by three distinct points? 1 or 3. Okay. When 3 points are linear, then only one line, and 3 points not linear, then 3 points, 3 lines. Okay, 1 or 3. Correct answer C. Find distance AB if coordinate of A and B are -2 and 5. 5 is greater, -2 is small. 5 greater minus small. 5 minus minus 2 minus minus plus 2, 5 plus 2 7. Correct answer C. Okay. For first only one, here C1, here C. Okay, here C. Fifth sub question, if P dash Q dash R and distance PQ is equal to 2, distance PR is equal to 10, find distance QR. Distance QR is equal to PR minus PQ, 10 minus 2 8. Okay. Second question, on a number line, coordinate of P, Q, R 3 minus 5 and 6 respectively, state with reason which the following statement are true or false. At first draw distance PQ, distance QR and distance PR.
Distance PQ here Q minus 5, here P 3, 3 greater, greater minus small, 3 minus minus 5 minus minus plus 3 plus 5 8. Distance PQ 8. Distance QR, distance QR 6 is greater than minus 5, 6 minus minus 5 minus minus plus 6 plus 5 11. Distance QR 11. Distance PR greater 6 small 3 6 minus 3 3. Then PQ plus QR, that means PQ 8 plus QR 11 is equal to distance PR 3. 8 plus 11 19 is not equal to 3. This is false. Okay, statement false. Then second, distance PR plus distance RQ is equal to distance PQ. Distance PR 3 plus distance RQ 11. 11 plus 3 14 is equal to distance PQ 8. 14 11 plus 3 14 is not equal to 8. Okay, false. Third, distance RP plus distance PQ. RP 3, PQ 8, 3 plus 8 11, RQ 11, 11 is equal to 11. This is true. Last, distance PQ minus distance PR is equal to distance QR. PQ 8 minus distance PR 8 minus 3 5. Distance QR 11. 5 is not equal to 11. Okay, this is false. Coordinate of some points, some pairs of points are given below. Hence find the distance between each pair. 3 6. Here coordinate of the first point is 6. The coordinate of the first point is 3 and coordinate of second coordinate here 6. 6 is greater than 3. Therefore distance between the 2 points 6 minus 3 is equal to 3. Okay. Second, minus 9 and minus 1. Coordinate of the first point minus 9, coordinate of the second point minus 1. Here minus 1 is greater than minus 9. Therefore distance between 2 points minus 1 minus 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 into bracket 9 minus minus plus minus 1 plus 9 8. Okay. Here distance between these 2 points, now minus minus plus 9 minus 1 8 minus 4 5. Coordinate of the first point minus 4, coordinate of the second point is 5. Here 5 is greater than minus 4. Therefore distance between the 2 points 5 minus minus 4 minus minus plus 5 plus 4 9. Okay, distance between 2 points 9. Here x minus 2. Here coordinate of the, here x is greater than minus 2. Okay, here 5 is greater than minus 4. Okay, here minus 1 is greater than minus 9. Okay.
Here x is greater than minus 2. Coordinate of first point is x, coordinate of second point minus 2. Therefore the distance between 2 points here x minus minus 2 minus minus plus plus 2, x plus 2. Okay. Fifth sub question, x plus 3 comma x minus 3. Coordinate of the first point is x plus 3, coordinate of second point is x minus 3. Here x plus 3 greater than x minus 3. Therefore x plus 3, distance between 2 points, x plus 3 minus, this is greater coordinate. Okay, x plus 3 minus small coordinate minus into bracket x minus 3 minus x minus minus plus 3, x minus x minus x is 0, 3 plus 3 6. Here distance between 2 points 6. Here 80 and minus 5, the coordinate of the first point 80, the coordinate of the second point minus 85. Here 80 greater than minus 85. Therefore distance between 2 points 80 minus into bracket minus 85 minus minus plus 85, 80 plus 85 is equal to 165. Okay. Fourth question, coordinate of point P on a number line is minus 7. Find the coordinate of point on the number line which are at a distance of 8 unit from the point P. Here coordinate of point P is minus 7. Okay. Let A having coordinate x be the point on the left side of P at a distance of 8 unit. Okay. Therefore here minus 1 minus 7 is greater than x. Therefore here distance AP is 8. 8 is equal to minus 7 minus x. Okay. This is distance AP. Distance AP is 8. How to calculate? Greater coordinate minus small coordinate. Therefore small coordinate is x. 8 is equal to minus 7 minus x, minus 7 minus 8 minus 15, x is equal to minus 15. Okay. Coordinate of P is minus 15. Second possibility, here let B having coordinate y or x be the point on the right side of P at the distance 8 unit. Okay, here right side of P, distance PB is equal to 8 unit. Therefore distance B is greater than minus 7. Therefore distance PB is equal to B minus minus 7. Okay.
The coordinate of B is x here. 8 is equal to x minus minus 7 minus minus plus 7 x plus 7. 8 is equal to x plus 7, x is equal to 8 minus 7. Okay, is equal to x, x is equal to 1. The coordinate of B is 1. Okay. Here coordinate of A is minus 7 minus 8 minus 15. Coordinate of B is here 8 minus 7 1. Okay. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद.